उचला शौर्यधार.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक ॲडव्हेंचर व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत हरिश्चंद्र गडावरती. मित्रांनो, तुम्ही जर कल्याणवरून येणार असाल तर तुम्हाला खूप सुंदर असे माळशेज घाटाचे व्ह्यूज बघायला भेटतील. मित्रांनो, माळशेज घाटाच्या या पॉईंटवर तुम्ही वरून पडणाऱ्या पाण्याचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, 2.5 ते 3 तासाची ट्रॅव्हलिंग करून आल्यानंतर आम्ही पोचलो खिरेश्वर गावामध्ये. खिरेश्वर गाव हा हरिश्चंद्रगडाचा बेस विलेज आहे.
मित्रांनो, आम्ही हरिश्चंद्र गडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. इकडनं गडावरती जाण्यासाठी रस्ता आहे आणि त्याच्या बाजूला आम्ही गाडी पार्किंग केलेल्या आहेत गाड्या. मित्रांनो, इथे एक आंब्याचं झाड आहे, त्याच्या बाजूला एक टपरी टाईप दुकान आणि इथं त्या आंब्याच्या झाडावरती लिहिलेलं आहे हरिश्चंद्रेश्वर मंदिर. मित्रांनो, 15-20 मिनिटाचा ट्रॅक करून आल्यानंतर दोन रस्ते आहेत. इकडनं एक रस्ता जातो आणि इकडनं जातो एक वरती गडावरती. आणि हा रस्ता आहे ना, हा हा रस्ता जातो वॉटरफॉल. तुम्ही समोर वॉटरफॉल बघू शकता. आपण वॉटरफॉलला नाही, डायरेक्ट गडावरती जाणार आहे. आणि आमचे कोच बसलेले आहे तिकडे.
मित्रांनो, आल्यानंतर कन्फ्यूज होऊ नका. इकडे दगडांवरती ॲरोज दिलेले आहेत आणि रिबीन पण बांधलेले आहेत झाडांवरती. त्यामुळे त्यांच्या ॲरोवरती ज्या साईडला दिलाय फॉलो करा आणि त्याच रस्त्याने जा. मित्रांनो, वाटेत धबधबा आहे छोटासा. मित्रांनो, छोटासाच रस्ता आहे पण एकदम व्हॅली सारखा. मित्रांनो, गडावर जाण्याचा रस्ता आहे, पण आपण इकडे चाललोय व्ह्यू बघण्यासाठी. व्ह्यू पॉईंट आहे इकडे.
उचला उचला शौर्यधार.
मित्रांनो, आपण एक तासाचा ट्रॅक नंतर इथे येऊन पोहोचलो. इथे तुम्हाला शंकराची पिंड दिसते, खूप सुंदर दगडामध्येच कोरलेली आहे. फुलं वाहिलेली आहेत त्याच्यामध्ये. आणि इथे पण एक वाघोबाचं दगडावरती कोरलेलं दिसतंय. आणि इकडे मार्गदर्शन आहे गडावर जाण्यासाठी, हे बघा. आणि इकडनं हा जो रस्ता जातो हा जातो कोतली गावाकडे. आपण गडावरती जाणार आहे आता इकडनं. असं पाण्यामुळे झाड कोसळलेलं आहे खाली आणि इथून माती पण गेलेली आहे भरपूर, त्यामुळे जाताना जरा सांभाळून जा मित्रांनो. मित्रांनो, गडावर चढण्यासाठी पूर्ण शेवटपर्यंत रेलिंग आहे, तुम्ही बघू शकता इथे.
एंट्री फीज घेतात, पण तशी सोय पण आहे गडावर जाण्यासाठी. मित्रांनो, पूर्ण रेलिंग संपलेली आहे आणि हा आता रस्ता लागलेला आहे नॉर्मल. आणि इथे गडाची तटबंदी दिसत आहे, वरती जाऊन बघू आपण. मित्रांनो, ही बघा ती तटबंदी जी तुम्हाला खालून दाखवली मी, कशी दिसते वरून पण. मित्रांनो, 2-2.5 तासाचा ट्रॅक करून आल्यानंतर आपल्याला गडाचे थोडे अवशेष दिसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तिकडे पण मंदिर आहे एक छोटासा आणि त्याच्या बाजूला पाण्याचा कुंड आहे, हे बघा. आणि आहे शंकराचं मंदिर. इथे नंदी आहेत, 3-4 नंदी आहेत. त्याच्या बाजूला बजरंगबली आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे. आणि इकडनं आपण सरळ जाणार आहेत कोकण कडा बघायला. Way to see a Konkan Kada. मित्रांनो, हा मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूने पाणी येतोय आणि मंदिराच्या डाव्या बाजूला इकडे खाली पायऱ्यांवरून खाली उतरण्यासाठी जागा आहे. दाखवतो तुम्हाला काय आहे तिकडे. इकडे मित्रांनो गुफा आहे, ही बघा. इथे पाणी पडतोय, पावसाळ्यात पूर्ण जागेवर सगळ्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. आणि ही एक पाण्याची टाकी. आणि हा बाहेरून दिसतोय मंदिराचा व्ह्यू. मित्रांनो, मंदिराच्या या बाजूला वाड्याचे अवशेष आहेत आणि त्याच्या समोरच इकडे एक मंदिर आहे. आपण जाणार आहेत मंदिर बघायला आता लगेच. गणपती मंदिर आहे मित्रांनो, खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे, दगडात बनवलेली. आणि त्याच्याच बाजूला शंकर आणि पार्वती माता.
दर्शन घेऊन आपण पुढे निघणार आहेत आता. मित्रांनो, रील्सवरती जो मंदिर बघता तुम्ही, तो मंदिर इथेच आहे. दाखवतो तुम्हाला. हा बघा, त्याचे 3 खांब तुटलेले आहेत आणि एकच खांब राहिलेलं आहे. हा बघा मित्रांनो, याचे 3 खांब तुटलेले आहेत, एकच खांब राहिलेलं आहे आणि बाकीचे 3 खांब तुटलेले आहेत. त्या साईडला एक खांब होता आणि एक तिकडे येतो बघा, तो पण तुटलेला आहे. आणि गाढव बघा कशी वरती चढल्यात फोटो काढायला पिंडीवरती. खालून फोटो काढा ना, काढायचे आहेत तर. मित्रांनो, मंदिर वगैरे बघून आल्यानंतर आपल्याला समोर गुफा दिसतात. आपण गुफा बघायला चाललोय आता. तिकडं पण आहे त्या साईडला, त्या पण दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, खूप सुंदर गुफा आहे. इथे बसायला दगडींचं बनवलेलं.
टीची गरज नाही, डायरेक्ट
आता आपण चाललो दुसरी गुफा बघायला.
अरे तो रे वर्ष येतो तो पाणी हो ना. तो बघ साईडला कुठे.
काय कमी आहे का तिथं? धबधबा आहे अख्खा.
हा दाब.
हे बघा मित्रांनो, इथं पण एक आहे आणि इथे त्याच्या बाजूला पण एक गुफा आहे. गुफाला अटॅच पाण्याचा टाका आहे आणि इकडनं दुसरा दरवाजा आहे त्या साईडला जायला. इकडे मंडळी जेवायला बसले. कातल कोळीव खिडकी.
पाणी आहे तुमची.
मित्रांनो, कॅम्पिंगसाठी खूप सुंदर जागा आहे इथे, एकदम बेस्ट वस्ती करू शकता तुम्ही गडावर. आणि पाण्याची पण सोय आहे. या खोल्या आहेत, या खोल्यांच्याच बाजूला पाण्याची वगैरे सोय आहे. आपले बाप्पा. खूप मोठी मूर्ती आहे, दगडात कोरलेली मित्रांनो. 6 ते 7 फुटाची मूर्ती आहे. खूप सुंदर, खूप छान.
मामाचं
मित्रांनो, आपली मॅगीची सामग्री काढायला घेतली बाहेर. आता आपण मॅगी बनवणार आहेत आणि मॅगी खाल्ल्यानंतर आपण जाऊ कोकणकडा बघायला.
गॅस पेटव पहिले. इथे असं नाही.
मित्रांनो, आपली मॅगी आता शिजलेली आहे, प्लेटी पण लावलेल्या आहेत. आता मॅगी जाणार आहे प्लेटमध्ये.
अरे कोण मारला?
आमचे कोच साहेब आणि कुक साहेब दोन्ही पण.
ये 50-50 हा का डायरेक्ट मी कंप्लीट करीन. तुमच्या काय मग डायरेक्ट बुकच करीन आता मॅगी.
मित्रांनो, 3 तासाचा ट्रॅक, 3-3.5 तासाचा ट्रॅक केल्यानंतर आम्ही येऊन पोचलेलो आहे कोकण कड्यावरती. कोकण कडा तुम्ही बघू शकता, समोर जी रेलिंग दिसते तो कोकण कडा आहे. रील्स वरती व्हायरल आहे तो कोकण कडा. अजून काय?
मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.